शिवाजी महाराजांना गुप्तहेरची पारख होती. लहानपणच ते. त्या लहानपणात त्यांनी बहिर्जी नाईकांना ओळखलं होतं. त्यामुळे त्यांनी बहिर्जी नाईकला आपल्या गुप्तहेरचं प्रमुख बनवलं होतं. ते गुप्तहेर खात्याचे गुप्तहेर व कमांडर होते. बहिर्जी नाईक हे शिवाजी महाराजांचे गुप्तहेर प्रमुख होते. त्यांची समाधी सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील भूपाळगड येथे आहे. त्यांचा जन्म शिंगावे नाईक, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर येथे झाला. बहिर्जींचं सुरुवातीचं जीवन हे मोहिमा आणि साहसांनी भरलेलं आहे. बहिर्जी त्यांच्या मोहिमेच्या प्रत्येक पैलूबद्दल तपशीलवार माहिती गोळा करण्यात तरबेज होते. तसेच छत्रपती शिवाजींच्या अनेक आश्चर्यजनक पराक्रमामध्ये बहिर्जींचा सिंहाचा वाटा आहे. बहिर्जी कुठल्याही प्रकारचं वेषांतर करण्यात पटाईत होते. ते कधी वासुदेव, फकीर, कोळी, भिकारी, संत असे बनत असत. फक्त वेषांतरच नाही तर समोरच्या माणसाच्या तोंडचे शब्द चोरण्यात ते पटाईत होते. ते त्यांचं चातुर्य होतं. ते विजापूरच्या आदिलशहाच्या दरबारात तसेच दिल्लीच्या बादशहाच्या दरबारात वेषांतर करून जात असत. तसेच त्यांच्या दरबारातील खडानखडा माहिती घेऊन येत. त्यांच्याबाबत ते हेर असल्याचा जरी संशय आला तरी त्या बादशहांनी एकदाही बहिर्जींना पकडले नाही व पकडू शकले नाहीत. छत्रपती शिवरायांच्या गुप्तहेर खात्यात जवळजवळ तीन ते चार हजार गुप्तहेर होते. ते सर्व गुप्तहेर बहिर्जींनी विजापूर, दिल्ली, पुणे, कर्नाटक येथे पसरवले होते. चुकीची माहिती देणाऱ्यास जबर शिक्षा दिल्या जात. गुप्तहेर पद्धतीची एक सांकेतिक भाषा त्यांनी तयार केली होती. ती भाषा केवळ नाईक व गुप्तहेर यांनाच माहीत होती. त्यासाठी विशेष प्रशिक्षण दिले जाई. ही भाषा शिवराय व संभाजी महाराजांना कळत होती. त्यात पक्ष्यांचाही व प्राण्यांचाही आवाज होता. कुठलाही संदेश हा त्या भाषेतच दिला जाई. महाराज शिवाजी हे कोणत्या मोहिमेवर जाणार आहेत हे आधी बहिर्जींना माहीत असायचे. कधी कधी शिवाजी महाराजांच्याही दरबारात बहिर्जी वेषांतर करून आलेले असायचे. ते फक्त शिवरायांनाच माहीत असायचे, इतरांना नाही. ते केवळ गुप्तहेरच नाही तर लढवय्ये होते. तलवारबाजी व दांडपट्ट्यात ते माहीर होते. कारण गुप्तहेरांच्या जीवावर कोणताही प्रसंग केव्हा बितेल हे त्यांना चांगलं माहीत होतं. ते कोणत्याही घटनांचा बारकाईने विचार करीत. तसेच शत्रूंच्या गुप्तहेराची माहिती बहिर्जींना होती. शत्रूंना चुकीची माहिती पुरवण्याचेही काम ते आपल्या गुप्तहेरांकडून करवून घेत. बादशहाच्या पन्नासव्या वाढदिवसाबद्दल जेव्हा शिवराय आग्र्याला गेले तेव्हाही बहिर्जीनं दिल्लीची माहिती मिळवली. त्यासाठी दिल्लीच्या कानाकोपऱ्यात त्यांनी जवळपास पाचशे गुप्तहेर पसरवले होते. हे कार्य त्यांनी महिनाभर केले होते. शिवरायांच्या सर्व घटनेत बहिर्जींचा समावेश होता. अफजलखान वध, शाहिस्तेखानाची बोटे कापणे, पन्हाळावरून सुटका, पुरंदरचा वेढा, सुरतची लूट अशा प्रत्येक घटनेत बहिर्जींनी उत्कृष्ट कार्य केले. महाराजही आपल्या मोहिमेची पावले टाकताना त्यांच्या सल्ल्याचा वापर करीत असत. सुरतची लूट सुरू असताना टिपलेल्या इंग्रजांच्या दस्तऐवजात बहिर्जींचा उल्लेख आहे. महत्त्वाचं सांगायचं झाल्यास शिवाजी महाराजांची हेर व्यवस्था मजबूत होती. त्यांचे श्रेय बहिर्जींनाच जाते. बहिर्जीजवळ कुशाग्र बुद्धिमत्ता होती, तसेच समय सूचकताही होती. त्यातच साहसी होते. त्याच भरवशावर बहिर्जींना शिवाजी महाराजांच्या काळात उत्कृष्ट कामगिरी करता आली. बहिर्जी नाईक शिवरायांसोबत कसे जुळले याचा इतिहास आहे. ज्यावेळी शिवराय पुण्यात आले तेव्हा त्यांनी लांडग्याचा बंदोबस्त करण्यासाठी या लांडग्यांना मारून त्यांचे शेपूट आणून दाखवल्यास शिवराय इनाम देत. तेव्हा बहिर्जींनी सर्वात जास्त शेपट्या आणल्या होत्या. तसेच होळी या सणांच्या वेळी बहिर्जी करीत असलेली वेगवेगळी सोंगे शिवरायांच्या मनात ठसले. त्यातूनच शिवरायांनी बहिर्जींची गुप्तहेर म्हणून आपल्या स्वराज्याच्या कामात नेमणूक करून मदत मदत घेतली नव्हे तर यथायोग्य उपयोग करून घेतला. शिवरायांनी आपल्या कारकीर्द अफजल खानासारख्या बलाढ्य माणसाचा वध करून नावलौकिक मिळवला. त्यांना ठार करता आले त्याचे कारण बहिर्जी. बहिर्जी महिनाभरापासूनच अफजल खानाच्या सैन्यात सहभागी झाले होते. त्यातच खानाचे सैन्य किती, दारुगोळा किती, घोडदळ, पायदळ, अश्वदळ किती, त्यांच्या जवळचे लोक किती, त्यांची दिनचर्या कशी, त्यांच्या सवयी कशा, ही सर्व माहिती बहिर्जींनी शिवरायांना पुरवली. म्हणूनच कपटी खानावर विजय मिळवता आला. तसेच खान शिवरायांना जीवे मारू पाहत आहे हे बहिर्जींनी शिवरायांना सांगितले होते. त्यामुळे बहिर्जींनी दिलेल्या सूचनेनुसार महाराजांनी आपली व्यूहरचना पूर्णपणे बदलली. त्यातच शिवराय घाबरलेही देखील अशी अफवा खानानं पसरवली. तसेच खानानं चिलखत घातले नाही ही माहिती बहिर्जींनी दिली. त्यातच सय्यद बंडा किती धोकादायक आहे हेही सांगितले. त्याचाही फायदा शिवरायांना झाला. तसेच पन्हाळ्यातून शिवाजी महाराजांनी सुखरूप सुट सुटका करण्याचे श्रेय ज्याप्रमाणे बाजीप्रभू आणि शिवा काशीदला जाते तसेच बहिर्जी यांच्याकडेही जाते. शाहिस्तेखानाची बोटे कापताना तेथील सर्व माहिती बहिर्जींनी पुरवली. शाहिस्तेखानाचा पाडाव करण्याआधी उंबरखिंडीत खानाच्या वीस हजार सैनिकांचा खानानं धुव्वा उडवला. तसेच त्याला शरणागती घेण्यास भाग पडले. खान कोकणात जाण्यासाठी पुण्याहून निघाल्यापासून बहिर्जी यांनी त्यांचे हे खानाच्या सैन्याच्या बा आजूबाजूला राहत असत. खान बोरघाट मार्गानं कोकणात येईल असे वाटत होते, परंतु खानानं उंबरखिंडीचा मार्ग निवडला आहे हेही बहिर्जींनी शिवरायांना सांगितलं होतं. त्यानुसार शिवरायांनी उंबरखिंडीत सुरुंग पेरून ठेवला होता. त्यातच खानाचे सैन्य खिंडीत शिरताच दोन्ही बाजूंनी त्यांच्या सैन्याची शिवरायांनी नाकाबंदी करून त्यांच्या सैन्याचा पाडाव केला. सुरत लुटतेवेळी बहिर्जींनी दिलेल्या माहितीनुसार सुरतला शिवरायांनी बदसुरत केले. ही परमुलखात काढलेली पहिलीच मोहीम होती. ही योजना तीन चार महिन्यापासून सुरू होती. यावेळी बहिर्जी अगदी भिकाऱ्याच्या अवस्थेत साऱ्या सुरतभर फिरले व येथील खडानखडा माहिती आणली. त्यामुळे सुरतच्या वेशीवरच सुरतचा सुभेदार इनायत खानास जे शिवरायांनी पत्र दिले त्या पत्रात चक्क हाजी सय्यद बेग, बहरजी बोहरा, हाजी कासिम या धनिकांची नावे टाकली. त्यातच एवढ्या दुरून आलेल्या शिवरायांना आपली नावे कशी माहीत झाली याचं आश्चर्य त्या लोकांना वाटलं. त्यांची तर भीतीने बंबेरीच उडाली. शिवरायांनी सुरत लुटली, परंतु त्यांनी सुरतमध्ये गरीब, लाचार, अपंग, दानशूर, मिशनरी यांना त्रास दिला नाही. ही मोहीम यशस्वी झाली, कारण यात बहिर्जींचे योगदान फार मोठे होते. तसेच आग्र्याहून सातशे मैलांचे अंतर पार करून शिवाजी महाराज आले तेव्हा ते केवळ बहिर्जींमुळेच सुखरूप पोहोचले. त्यातच छत्रपती शिवाजी महाराजांना नवीन हवेलीतून पाठवून त्यांचा खून करण्याचा प्रयत्न देखील हा बहिर्जींमुळे सिद्धीस गेला व शिवाजी महाराज नवीन हवेलीला न जाता मथुरेस गेले. तसेच ते अलाहाबाद, बुंदेलखंड, खानदेश, गोंडवन, गोवळकोंडा असा वेडावाकडा प्रवास करीत शेवटी राजगडावर पोहोचले.
यातून असं कळतं की ज्या ठिकाणी पराजय मिळणार होता तोही क्षण विजयात रूपांतरित झाले. हे केवळ आणि केवळ बहिर्जींमुळे शक्य झाले. बहिर्जी कोणतेही रूप घेऊन शत्रूच्या खामियानात आवरत असे. शिवरायांनी सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये जेव्हा आपला राज्याभिषेक रायगडावर साजरा केला त्यावेळी त्यांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. त्यात त्यांनी हेर खात्याचाही प्रमुख बनवला व हेर खात्याचे महत्त्व लक्षात घेता त्यांना स्वतंत्र स्थान दिले. तसेच बहिर्जींना सरदार बनवलं होतं. हेर खात्यास पैसेही दिले, कारण हेर खात्याची माणसं जीवावर उदार होऊन शत्रूच्या गोटात शिरून माहिती आणत असत. अशावेळी त्यांच्या जीवालाही विशेष तत्वाने धोका असे. बहिर्जी भूपाळगडावर मरण पावले. तेथील एका लढाईतच हेरगिरी करताना मृत्यू आला. ते त्यावेळी लढाईत जखमी झाले होते. तेव्हा ते भूपाळगडावरून येऊन तेथील महादेवाच्या चरणी त्यांनी प्राण सोडला होता. त्यांची समाधी बाणूर गडावर आहे. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात खानापूर तालुक्यात जेथून सोलापूर जिल्ह्याची सुरुवात होते. बहिर्जीबद्दल सांगायचं झाल्यास एवढंच म्हणता येईल की बहिर्जी नसते तर कदाचित स्वराज्य स्थापन करता आलं नसतं. बहिर्जी बाजीप्रभू, तानाजी बाजी पालासकर, शिवा काशीद, मदारी मेहतर, हिरोजी फर्जंद अशी कितीतरी माणसं की ज्यांनी शिवरायांचे प्राण वाचावे म्हणून स्वतःचे प्राण दावणीस लावले, परंतु शिवरायांना किंचितही इजा होऊ दिली नाही. म्हणून शिवाजी महाराजांना आपल्या आईची इच्छा नव्हे तर जनतेची इच्छा पूर्ण करता आली असे म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही.